तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतं आम्हाला मतदारसंघातनं पडलेले आहेत. व्यापाऱ्याच्या दोन कणाला हमाल सोडायला आलो. ग्रामपंचायत मध्ये आम्ही कुठे चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्याने करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे आहे, कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
खरं तर किंग मेकर म्हणून सभापती पदासाठी तुमचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि हातावरूनचं नाव आहे, काय सांगाल?
सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. जे माननीय सचिन दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री.